बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे सांगता वनोजा बाग येथे दहा ते पंधरा वर्ष झाले. कुठलेही तरी तथागत गौतम बुद्धांची एक जीवनकथा म्हणून पठण केल्या जात असते, तेव्हा त्या ग्रंथाची सांगता सर्व जाती धर्माचे नागरिक एकत्र येऊन साजरा केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रम तसेच बौद्ध महासभेचे शाखेचे उद्घाटन झाले. यावेळी बौद्ध महासभेचे राज्य कार्याध्यक्ष विजय चोरपगार, जिल्हा अध्यक्ष मोहन चक्रे रायबोर्डे, माजी मुख्याध्यापक हरिश्चंद्र गायगोले, धम्मसेवक रमेश सावळे उपस्थित असून या बुद्ध आणि त्यांचा धम्म जे पठण करणारे आनंद मुरकुटे त्यांचे शाल श्रीफळ देऊन स्वागत केले. तेव्हा बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे सांगता होत असताना विजय चोरपगार तसेच रमेश सावळे यांनी बुद्ध धर्माविषयी बुद्धांनी जे तत्वज्ञान सांगितले ते आपण आत्मसात करावे. यावेळी सर्व जाती धर्माच्या बांधवांनी त्याला उपस्थित दर्शवून तेव्हा मोठ्या प्रमाणात भोजनदान देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजन गावातील महिला मंडळ यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील तायडे, आभार प्रदर्शन रवींद्र वानखडे पत्रकार यांनी केले. तसेच या कार्यक्रमाला सहकार्य न्यू परिवर्तन भजन मंडळ, निळकंठ तायडे, त्रिशरण चोरपगार, रवींद्र धांडे, सतीश मुरकुटे, देवानंद सोनवणे, बाळू मुरकुटे, श्रीकांत वानखडे, राजेश लबडे, आशिष इंगळे, देवानंद मुरकुटे, सर्व बौद्ध बांधव, उपासक उपासिका व गावातील नागरिक उपस्थित होते.
अ, मी रमेश सावळे, अ, धम्मसेवक. विहार यामध्ये जो अ, बुद्ध आणि धम्म त्यांचा ग्रंथ तीन महिने वाचन केला, त्याबद्दल सर्वांचं अ, नमन, त्रिवार अभिवादन. पण ही तीन महिन्यापुढचीच वाटचाल अ, राहिली नाही पाहिजे, कारण की हे विहार हे धम्म केंद्र, विद्या केंद्र झाली पाहिजे, ज्याच्यामधून विद्यार्थी निर्माण झाले पाहिजे, उपासक निर्माण झाले पाहिजे, उपासिका निर्माण झाल्या पाहिजे आणि त्यामुळेच खरोखर आपल्या बुद्ध धम्माचा, बुद्धिवादाचा एक पाया मजबूत होईल. एक अ, म्हणजे विचार आहे, एक अ, विचार हा भारताने जगामध्ये दिला, कारण की भारत बुद्धमय अ, एकेकाळी होता, पण भारतातून बौद्ध धम्म काही काळाने लोप पावल्यानंतर जगामध्ये फैलला आणि जगाने बुद्ध स्वीकारला. माझी एक हात जोडून नम्र विनंती आहे की आपण बुद्धिवाद्यांनी विचार करून, बुद्धीचा विचार करून, सदुयोग बुद्धीने हा भारतातला बौद्ध धम्म हा बाबासाहेबांनी जो पुनर्जीवित केला एकोणीसशे छप्पन साली, त्या पुनर्जीविताप्रमाणे आपण सर्व अ, आपल्या बौद्ध धम्माचे विचार, बौद्ध धम्माचे आचार आपल्या आचरणात आणून आपला खरोखर अ, विकास करावा, कारण की बौद्ध धम्माशिवाय पर्याय नाही आहे. कारण की अ, बुद्ध हाच नीतिमत्ता शिकवतो, विचार शिकवतो, ज्ञान शिकवतो, विज्ञान शिकवतो आणि विज्ञानातून माणसाची प्रगती होतो. अंधश्रद्धेला मूळ नैनाट करतो, आत्मा परमात्मा देव यापासून दूर ठेवतो आणि विज्ञानाची कास धरतो, त्यामुळे आपला विकास होऊ शकतो. म्हणून हा बौद्ध धम्म आपल्या भारताला आवश्यक आहे आणि गोरगरीब जनतेला तर आवश्यकता.
रवींद्र वानखडे, विदर्भ न्यूज, ANJANGAON SURJI.